युवा मोर्चाचे अध्यक्ष मंगेशजी यांनी एक योगीजींवर एक कविता केलेली आहे. आपण एक दोन मिनिटं जी कविता आहे ती तातडीने ते व्यक्त करावी. जनतेला माझी विनंती आहे, ते कृपा करून खुर्च्यावर उभं टाकू नका, खाली बसून घ्या. या सभेमध्ये शिस्तीचं प्रदर्शन करा. युवा मोर्चाचे अध्यक्ष.
धन्यवाद सर. बोल सियावर रामचंद्र की. मस्जिदींमधून फतवे निघायला लागलेले आहेत आणि हिंदुत्वाचा आवाज जर एवढा कमी असेल तर हे योग्य नाही मालेगावकरांनो. बोल सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापती महादेव की, छत्रपती शिवाजी महाराज की. मो- मोदी साहेबांच्या माध्यमातून व भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून अनेक विकास कामे झाले, परंतु आपल्या सर्वात महत्त्वाचं जर एखादं पवित्र काम झालं असेल तर ते आपलं राम मंदिर झालंय. आणि त्या राम मंदिराच्या स- कसा संघर्ष करावा लागला आपल्याला आणि त्या संघर्षातून मोदी साहेब या आतंकवादाला कसे ते आतंकवादावर मात केला, त्याच्यावर एक छोटीशी कविता आहे. आवडली तर निश्चित टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. श्रद्धा शौर्य नावाची एक कवयित्री, तिची कविता आहे. कविता सादर करतो. राम नाम का शौरव जीता, राम नाम का शौरव जीता, सत्य सनातन गौरव जीता, अवधपुरी की माटी जीती, केसरिया परिपाटी जीती, जीता लाल लहू कोठारी, जीता लाल लहू कोठारी, तपो साधना जीती सारी, जीती है हुंकार हमारी और हिंदू आधार हमारी, भगवा वो उदयाचल जीता, काशी का गंगा जल जीता, छोटी जीती वंदन जीता और भाल का चंदन जीता, जीत गई घनघोर प्रतीक्षा, जीत गई गीता की शिक्षा, जीत गए हनुमंत जानकी, जय जय हो करुणा निधान की. और क्या जीता है अब की बारी, क्या जीता है अब की बारी, काशी और मथुरा की तैयारी. अरे क्या जीता है अब की बारी, काशी और मथुरा की तैयारी, और आतंकी बुरखों पे भारी, एक अकेला भगवाधारी. आपल्याला हिंदू राष्ट्र सुद्धा बनवायचंय. हिंदू राष्ट्राच्या घोषणा देत असताना जेव्हा मी म्हणेल कहो गर्व से हम हिंदू है, तर पाठीमागून तुमचा प्रतिसाद जयघोष आला पाहिजे की हिंदुस्तान हमारा है. वीर शिवाजी महाराणा प्रताप का गूंज उठा वो नारा है, अरे कहो गर्व से हम हिंदू है, हिंदुस्तान.
काशी मथुरा वृंदावन में एक साथ हुंकारा है, अरे कहो गर्व से हम हिंदू है, हिंदुस्तान. काही लोक फतवे काढतायत, मोदीजी चारशे पार जाणार आहेत, भारतीय जनता पक्षाचं सरकार येणार आहे. आणि त्या फतवे काढणाऱ्यांसाठी एक संदेश देऊन जातो, निज नैनों से तुम्ही देख उठना अब काशी की झांकी, और ये भी रखना याद अभी तो मथुरा भी है बाकी. धन्यवाद.